नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकवीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. तर ह्या वेळेला वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी तर काही भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणात मोठा बदल झाला असून बंगालचा उपसागर, भारताची पूर्व किनारपट्टी, छत्तीसगड, ओडिसा, झारखंड, महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये येत्या काही तासामध्ये चक्रीवादळ तीव्र होऊन या चक्रीवादळाचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज, तर काही भागात जोरदार, काही भागात मध्यम हलका पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज तारीख एकवीस जुलै दोन हजार चोवीस, तर या तारखेचा सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात या पावसाचा अंदाज राहील सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक आणि गोवा राज्याचा पश्चिमी परिसर या भागात सायंकाळपासून ढगाळ वातावरण आणि किनारपट्टीच्या भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज. कर्नाटक, गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच सायंकाळपासून भारताच्या पूर्व भागात विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद, विजयवाडा या भागातही मध्यम हलक्या पावसाला सायंकाळपासून सुरुवात होणार आहे. भुवनेश्वर, कांतमल, कोरबा, रायपूर, धनबाद, कोलकाता इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. तसेच लगतचा परिसर रायपूर, कोरबा इकडे अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाजा सायंकाळपासून राहील. तसे महाराष्ट्रातील कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून ते पालघर जिल्ह्यापर्यंत मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सायंकाळपासून पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड जोरदार पावसाचा अंदाज राहील. अल्रोणा, बेडशी, धामणे, कानकुंबी, बिचेलम या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गवाली, खानापूर, निटूर, गुंजी तसेच तिक्सा, अलगोटे, पणजी, वास्को गामा, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाजा सायंकाळपासून गोवा राज्यात बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव तसेच कणकवली, वायगणी, पोईपकासल, महापन, कुडाल या भागातही तुफान पावसाचा अंदाज सायंकाळपासून राहील. रत्नागिरी जिल्ह्यातही पावसाचा जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे मात्र जोर जास्त बघायला मिळणार आहे. खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे कोयना, पटण, आरळ, आरवाडे, लोटे, चिपळूण जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण किनारपट्टीकडे हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे इकडे मध्यम स्वरूपात राहील. वसोटो फोर्ट, सागदेव, खेड तसेच घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव, पाचपांडरी, कलसित या बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा लवासा, जिटे, सौंदगड, नागोठाणा मध्यम स्वरूपात राहील. टाला, इंदापूरला हलका मध्यम राहील. रायगड जिल्ह्यात चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमत या भागातही सायंकाळपासून मध्यम स्वरूपात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. मुंबईचा परिसर, मुंबई, नवी मुंबई, पनवेल इकडे मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरे इकडे जोरदार स्वरूपात राहील. आंबेगाव, मुरबाडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाजा सायंकाळपासून शिवालवे, शाकरे, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, इगतपुरी, मुनगाव, वडिवारे तसेच जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, गोडमाल, पालघर या भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्याही बहुतांश भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. भगूर पातळीला मध्यम स्वरूपात राहील. तसेच शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव आसपासचा बहुतांश परिसर या भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. नाशिक, देवळी, सिन्नर, तिडे डुबरे तसेच मनमाड, लासलगाव, पाटोदा हलक्या पावसाचा अंदाज राहील. मालेगावला बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच जबरदस्त पावसाचा अंदाज जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज कुसुंबे, अंचाल इकडे मध्यम स्वरूपात राहील. धुळे, अरबी, बोकरूड तसेच कापडणे, नवारी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. जापोरे, घोडी, इसाले, सत्रसेन, वाडीबिकी, सांगवी, सोले, भालवडी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. वाजेपूरला अतिवृष्टीसारखा पाऊस हा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी इकडे बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज असून रावेरच्या आसपासच्या भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील.
जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, अंमळनेर, परोळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पहूर, जामनेर, भोरलाई अतिवृष्टीसारखा पाऊस हा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. बडगाव, पाचोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, चाळीसगाव, सायगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात कन्नड, हतनूर, एलगुपा, देवगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, लिंबेजळगाव, बिडकीन, धाकीपाल, पैठण, अमरापूर, अंसापूर या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर जालना जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये गुलपांगरी, तारगाव तसेच अंबड, पानवाडीलाही मध्यम स्वरूपात राहील. जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, दाभोळी, अंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बीड, गेवराई तसेच वडवणी, तळेगाव, शिरसल, सोनपेठ, वडवणी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर आणि धाराशिवलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील सायंकाळपासून. तसेच परभणी आणि नांदेड भागाला या जिल्ह्याकडे परभणी जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. कवठा, नरशी, मुखेड, लोहा, बुजुर्ग इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात राहील. आणि उत्तर पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, आडगाव, मोरचुंदी, ढाकणी या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यात औंधला जोर कमी राहील. कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूरलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. हिंगोलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिथाडला जोरदार स्वरूपात असून वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल हलका पाऊस राहील. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगावलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. उदनापूर, घाटबोरी तसेच चिखली, केलवल, बुलढाणा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीसारखा पावसा पिंपरी गवली, मोटाला, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा तसेच दासराखेड, जळगाव जमत, अकोला जिल्ह्याचा काही परिसर या भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूरला मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजूच्या बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसेच अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाजा सायंकाळपासून असणार आहे. अमरावती आणि नागपूर तसेच वर्धा जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा दक्षिण पूर्व भागामध्ये जोर जास्त राहील. महागाव, माहूर तसेच कॅपलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच गोमोत्री, धनोरा, निमगुडा, अलिदाबाद या भागातही जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूर, केडगावलाई तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी असून चंद्रपूर जिल्ह्याच्या इतर भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये चामोर्शी, घोट तसेच आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. तसेच देसिंग, दिगोरीलाही मध्यम स्वरूपात राहील.
आणि पावसाचा अंदाज हा गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याकडे काही भागात जोरदार स्वरूपात राहील सायंकाळपासून. तसे मौदा, चिखली, भंडारा, धर्मापुरी, असोली, कंधारी जोरदार स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बोनगाव, अडेल, गोतंगवलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज तुमसर, तिरोडा, चांगझरे इकडे मध्यम स्वरूपात राहील. लांजीला बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर, यवतमाळच्या काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज जबरदस्त राहील? तर कोकण किनारपट्टीतील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, नाशिक, पालघरचा परिसर या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे कोल्हापूर, सातारा, सांगलीच्या पश्चिम भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा आणि पुणे, अहिल्यानगरचा दक्षिणी परिसर मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, नाशिकच्या बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी जोर कमी राहील. जळगाव, धुळे इकडे मात्र जबरदस्त पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर आणि नांदेड भागाला मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदेड भागाला या जिल्ह्याच्या उत्तर पूर्व आणि दक्षिण पूर्व भागामध्ये जोर जास्त राहील. हिंगोली, वाशिमलाही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. तसेच अकोला, अमरावतीला ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. यवतमाळ जिल्ह्यातही जोर उत्तर भागात कमी राहील. दक्षिण पूर्व भागामध्ये पांढरकवडा, घाटंजी, करंजी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया ते मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्यात रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज आहे. मूल, सावली, मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागात अतिवृष्टीचा जोर रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? मध्यरात्रीच्या दरम्यान कोकण किनारपट्टीतील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे, कल्याण या भागात मध्यम स्वरूपात राहील. आसपासच्या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. सोलापूर, सांगली, सातारा इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. नाशिक जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मात्र नंदुरबार जिल्ह्यात मध्यरात्रीच्या दरम्यान तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नंदुरबार, दोंडाईचा, शिरपूर तसेच देवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव आणि सांगवी, सुले, बोडकी, धुळे जिल्ह्याचा काही परिसर या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीची शक्यताही भालवाडी, बाजीपूर आणि वाडीबिकी, सांगवी, सुले या भागामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव आणि नांदेड भागाला या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती या भागात मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. यवतमाळ, वर्धा या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. मात्र नागपूर जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
जसे लगतचा परिसर बघितला असता अरवी, वडोणा, लाडगड, बुरीकोकटे, धुतीवाडा, कोडाली इकडे जोरदार स्वरूपात राहील. धामणा, हिंगणा, नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, उमरी, सावरनेर, बडेगाव, बिचवा या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याचा काही परिसर भंडारा, चिखली, मौदा, धर्मपुरी, असोली, कंदारी तसेच गोंदिया जिल्ह्याचा काही परिसर तुमसर, तिरोडा, सांगजरी, गोंदिया या भागातील तुफान पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे गडचिरोली जिल्ह्यातही जबरदस्त पावसाचा अंदाजा दक्षिण भागामध्ये राहील. जसे कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोट आणि धनोरा, मुरमगाव या भागात असून गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, यवतमाळला मध्यम हलक्या पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाजा चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि कोकण किनारपट्टीतील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, नाशिकचा पश्चिमी परिसर मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये मध्यम हलका पाऊस आणि काही भागात ढगाळ स्थिती देखील बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.